यानंतर महत्त्वाची बातमी राजकीय गोटातून येते. खरं तर अहमदाबादमध्ये काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपच्या अध्यक्षांमध्ये बैठक झालेली समोर आलं होतं, पण नारायण राणे अहमदाबादमध्ये होते याची चर्चा होती, पण राणे मुंबईकडे निघालेले आहेत. अहमदाबादेतून मुंबईकडे रवाना झाल्याचं आता समोर येत आहे. उमेश कुमावत आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. उमेश, दोघांची झालेली चर्चा आणि राणेंचं अहमदाबादमध्ये असणं हे आता कन्फर्म होतंय का, काय माहिती आहे?
हे आता कन्फर्म झालंय विलास, आणि फक्त एबीपी माझाचे प्रतिनिधींनी राणेंना अहमदाबादच्या एअरपोर्टवर हे विचारण्याचा प्रयत्नही केला की ते कशासाठी इथे होते, त्यांची भेट वगैरे कोणाशी झालेली आहे का. मात्र राणेंनी या सर्व प्रकरणावर बोलण्यास नकार दिलेला आहे.
हम्म बर
काल नारायण राणे हे अहमदाबादमध्येच होते, ही काल कालची बातमी होती. आणि विशेष म्हणजे कालच तातडीची भेट जी आहे ती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अमित शहांची घेतली, ती राणेंबाबत होती, ही आपल्या सूत्रांची माहिती होती.
हम्म हां हां
मात्र राणेंची भेट झाली का याबद्दल अजून खात्रीजमा झालेली नाही. मात्र राणे ही अहमदाबादमध्येच आहेत ही हे आता स्पष्ट झालंय. आणि आता थोड्या वेळापूर्वी जेव्हा ते अहमदाबाद एअरपोर्टवरून निघाले त्यावेळेस एबीपी माझाच्या प्रतिनिधींनी त्यांना विचारण्याचा प्रयत्न केला की त्यांची कुणाशी इथे भेट झाली आणि कोणत्या प्रकरणात ते आले होते.
हम्म हम्म
मात्र राणेंनी या सर्व प्रकरणावर बोलण्यास नकार दिलेला आहे आणि आता राणे मुंबईकडे येण्यासाठी निघालेले आहेत.
तेव्हा नारायण राणे आता मुंबईकडे निघालेले आहेत आणि ते अहमदाबादमध्येच होते आता स्पष्ट झालेलं आहे. काल त्या दोघांमध्ये झालेली चर्चा आणि त्याचवेळी राणेंचं अहमदाबादमध्ये असणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि महाराष्ट्राच्या राजकारणातला जो भूकंप येणाऱ्या काही काळामध्ये होऊ शकतो त्या सगळ्या संदर्भातली जी माहिती आहे ती आपण वेळोवेळी तुमच्याकडून घेत राहू. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.